नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, अशा मार्केटच्या सिच्युएशनमध्ये जर आपण बघितलं तर ऑलरेडी मार्केट आपल्याला जवळपास आपल्याला ते बारा ते तेरा पर्सेंटपर्यंत डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळत होतं, बरोबर. याच्या अगोदर पण आपण डिक्लेअर केलं होतं, याच्या अगोदर पण आपण बघितलं होतं, आपल्याला मार्केट क्रॅश झालेलं दिसत होतं. आता या मार्केट क्रॅशमध्ये जर आपल्याला संधी जर मिळत असेल तर या संधी आपण घेतली पाहिजेत, या संधीचा आपण अपॉर्च्युनिटीचा या फायदा घेतला पाहिजे, बरोबर आहे. तर मार्केटमध्ये जर बघितलं तर आपण आता या दोन चार दिवसामध्ये बघितलं तर एका दिवसामध्ये जर बघितलं तर आपल्याला वन पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी आपल्याला मार्केट हायवर दिसते, बरोबर आहे. आता पाच दिवसामध्ये पण चांगल्या पद्धतीचा ग्रोथ दिसते, जवळपास दोन पॉईंट पस्तीस पर्सेंटपर्यंत इथली मागील फक्त पाच दिवसामध्ये निफ्टी फिफ्टीचा निफ्टी फिफ्टीचा बोलतोय मी. आपल्याला स्टॉकमध्ये जर बघायचं तर स्टॉकमध्ये याच्याहीपेक्षा आपल्याला चांगल्या पद्धतीची तेजी मिळते आणि तेजी दिसताना दिसते. पण मागील जर सहा महिन्यापासून जर बघितलं आपल्याला तर मार्केट किती डाऊन गेलं होतं, जवळपास बारा ते तेरा पर्सेंटपर्यंत आपल्याला मार्केट डाऊन जाताना दिसत होतं, बरोबर आहे. बघू बघू शकतो आपण मार्केट डाऊन बारा पॉईंट ऐंशी पर्सेंटपर्यंत जवळपास ॲज it is पकडलं तर तेरा पर्सेंटपर्यंत मार्केट डाऊन जाताना दिसत होतं. आणि आता जर बघितलं तर ही कंपनी आपल्याला मार्केट आता आपल्याला लगेच रिकवर होताना दिसते. किती तर जवळपास तीन पर्सेंटनं आपल्याला रिकवर होताना दिसते. म्हणजे आता सध्या मार्केटचं सिच्युएशन काय झालेलं आहे तर मार्केट खाली आलेलं आहे. जर आपल्यासाठी जर खरोखर आपणाला संधी आहे, जर नवीन जर कोणी इन्व्हेस्टर आपणाला इन्व्हेस्टमेंट जर सुरू करायची असेल तर अशा ह्या मंदीमध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे, बरोबर आहे. तुम्ही जर हाय क्वालिटीवर म्हणजे जर तुम्ही जर टॉपवर जर मार्केट खरेदी केली असती, बरोबर, इथं जर मार्केट गेलं तेव्हा जर तुम्ही आपण इन्व्हेस्टमेंट केली असती सप्टेंबरमध्ये, तर तेव्हापासून जर बघितलं आपल्याला गिरावट हळूहळू होताना दिसतंय. काय होते नेमकं, नवीन इन्व्हेस्टर येतात आणि नेमकं ते मार्केटचं सिच्युएशन बघत नाहीत, मार्केट कोण्या लेवलला आहे, कोण्या याच्यामध्ये मार्केट याचा अभ्यास न करता आपण डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतो. तर त्यासाठी मला असं सांगायचं, जर नवीन इन्व्हेस्टर असेल तर आपणाला अशा सिच्युएशनमध्ये आपणाला स्टार्ट करणं गरजेचं आहे. कशा तर मार्केट ऑलरेडी आपणाला दहा बारा पर्सेंटपर्यंत आज खाली दिसते. तर आता इथं जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपणाला फार कमी दिवसामध्ये आपणाला रिझल्ट आपणाला रिटर्न मिळणं चालू होईल. तर हे आता मार्केटचं सिच्युएशन थोडंसं डाऊन आहे तर इथं आपल्याला सुरुवात करू शकतो. जर नवीन इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर कोणी असतील तर इथं सुरुवात करायला काही अडचण येणार नाही. आणि जर जुन्यांच असतील तर आपणाला इथं ॲव्हरेजिंगसुद्धा आपण करू शकतो. कारण की निफ्टी फिफ्टी जर बघितलं तर आपल्याला बारा तेरा पर्सेंट, तर स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये तर आपल्याला चांगल्या पद्धतीने याच्याही जास्त पद्धतीने आपल्याला जवळपास कुठले स्टॉक वीस पर्सेंट, पंचवीस, तीस पर्सेंट, चाळीस पर्सेंट, पन्नास पर्सेंटसुद्धा आपल्याला डिस्काउंटला मिळत आहेत. चांगले चांगले क्वालिटीचे स्टॉक आपल्या चॅनलवर मी चांगले चांगले क्वालिटी स्टॉक तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते मागील लिस्टमध्ये जाऊन आपण बघू शकतो, बरोबर आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला समजणं गरजेचं आहे, जेव्हा मार्केट खाली आलेलं असतं त्या मार्केटची आपल्याला ती संधी करून घ्यायची असते, त्यावेळेस आपल्याला त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला स्टॉकवर मी एखाद्या तरी तुम्हाला एक्झाम्पल घेऊन दाखवतो.
फॉर एक्झाम्पल बघा, आता या कंपनीमध्ये काय झालं आहे तर या कंपनीमध्ये बघू शकतो आपल्याला अप्पर सर्किट लागलेले आहे, बरोबर आहे. मागील कितीतरी दिवसापासून याच्यामध्ये पण थोडीशी आपल्याला गिरावट होताना दिसत होती. बघितलं तर या स्टॉकमध्ये पण आपल्याला चांगल्या पद्धतीची गिरावट झालेली दिसते. तर किती पर्सेंटपर्यंत हा स्टॉक क्रॅशमध्ये गेलेला आहे बघा, इथून ॲज it is जर बघितलं तर आपल्याला जवळपास पंचेचाळीस ते छेचाळीस पर्सेंट हा स्टॉक डाऊन जाताना दिसतो, बरोबर आहे. स्टॉक डाऊन जाता आणि आपण इथं इथंच आपणाला सजग केलं होतं आपण की इथं ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसत आहे आणि एक कंपनी क्वालिटीची कंपनी तर आपल्याला वाढताना दिसते. तर हे मा हे खाली जाण्याचं कारण काय तर मार्केट पूर्ण ऑल इंडिया मार्केट खाली पूर्ण इंडेक्स काय होत आहेत तर खाली पडलेले आहेत, खाली डाऊन आलेले आहेत. तर मग त्या सिच्युएशनमध्ये कंपनीसुद्धा आपल्याला डाऊनला मिळते. आता ही कंपनी जर मार्केटचं सिच्युएशन चांगलं असतं तर ही कंपनी अजून इथून वर जाताना दिसत होती, बरोबर आहे. तर ही कंपनी खाली येण्याचं काय कारण आहे तर मार्केटच पूर्ण डाऊन आहे. तर आपल्याला ही संधी आहे मित्रांनो. आता हे पंचेचाळीस शेहेचाळीस पर्सेंट जे आहे ते हे जे जे डाऊन जे जाताना दिसत मी तुम्हाला दाखवलेले, हे जे डाऊन जे जाताना दिसत होतं आपल्याला की जवळपास आपल्याला शेहेचाळीस ते पंचेचाळीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला काय तर ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळताना दिसते. आणि एनर्जीमध्ये कंपनी काम करते काय झोडियाक एनर्जी या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलेच आहे ऑलरेडी. आणि क्वालिटीचा स्टॉक आहे, नुसतं हे डाऊन जाणं हे नाही तर या कंपनीचं आपण जर फंडामेंटल चेक केलं तेही खूप चांगल्या पद्धतीचं फंडामेंटल आहे. या कंपनीनं आपल्याला चांगला रिझल्ट कमी दिवसामध्ये रिटर्नसुद्धा मिळवून दिला, आणखीनसुद्धा देऊ शकते. तर त्यासाठी थोडंसंही आपण याच्यावर लक्ष ठेवणं गरज. इनकॉर्पोरेट एकोणीसशे ब्याण्णव झोडियाक एनर्जी लिमिटेड ही कंपनी कधीपासून काम करते तर मार्केटला एकोणीसशे ब्याण्णवपासून कंपनी मार्केटला उतरलेली. In this business of installing solar power generation pump, he company solar power generation pump बनवण्याचं काम करते. म्हणजे इथे सोलरचे हे जे असतात पाईप, तर ती ही कंपनी सोलरमध्ये काम करताना दिसते. म्हणजेच फ्युचर खूप मोठं या कंपनीचं आपल्याला इथून पुढे सुद्धा दिसेल. मार्केट कॅप बघितलं फक्त सहाशे एकवीस करोड. कितीतरी वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे, जितकं छोटं मार्केट कॅप तितकीच मोठी कंपनी आपल्याला बनण्याचा आपल्याकडे खूप संधी असते, बरोबर आहे. आता मार्केट कॅप जितकं छोटं तितकंच मोठं टार्गेटसुद्धा येऊ शकतं आणि तिथलंच आपल्याला रिस्कसुद्धा असू शकतं. तर मग त्यासाठी आपल्याला कॅपिटल आपल्या हिशोबानंच आपल्याला या कंपनीमध्ये ॲड करायचं. खूप छोटी कंपनी खूप मोठी होऊ शकते फ्युचरमध्ये, तर थोडंसं रिसर्च करून आपण इन्व्हेस्टमेंट या का स्टॉकवर करू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला आपल्याला तर छेचाळीसचा स्टॉकचा पीसुद्धा दिसतो. सर्वात बेस्ट मला या स्टॉकमध्ये काय वाटलं तर आर ओ सी बघितलं तर बावीस पॉईंट चार पर्सेंटपर्यंत बघते दिसते आपल्याला आणि आर ओ सी बघितलं तर सव्वीस पर्सेंटपर्यंत. ॲज it is आपण कितीतरी वेळेस बघितलं कुठल्याही कंपनीचं एक वीस पर्सेंटच्या आसपास जरी असलं, वीस पर्सेंटच्या वर जर असेल तर ते क्वालिटी स्टॉक आपण मानू शकतो, कारण की ती कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसते असं आपण ठरवू शकतो. तर या कंपनीमध्ये मला चांगल्या पद्धतीनं आर ओ सी पण बावीस पर्सेंट आहे, आर ओ ई पण हे सव्वीस पर्सेंटपर्यंत दिसताना दिसते. आणि बघा याचा जर पी जर बघितला आपण तर आपल्याला पीचा किती किती खाली आलेला दिसतो, पीचा फक्त छेचाळीसचा पी आणि हाय किती आहे जर इंडस्ट्रीचा पी जर बघितला तर आपल्याला जवळपास एकशे तीसच्या आसपास आपल्याला इंडस्ट्रीचा पी दिसतो आणि इथं बघितलं तर आपल्याला किती जवळपास आपल्याला चाळीसच्या आसपास आपल्याला का आता सध्या ही कंपनी ट्रेड करताना दिसते. म्हणजेच जर आपल्याला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तर आपल्याला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळते आणि ऑलरेडी डिस्काउंटला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ग्रो कंपनी करते. आपण आता या कंपनीचं सेल आणि प्रॉफिट बघू, त्याच्यानंतर डिसाईड करू शकतो खरोखर ही कंपनी कशा पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, सेलमध्ये जर बघितलं तर मार्च दोन हजार तेराचा डाटा आपल्या समोर दिसतो. तेव्हा जर बघितलं तर नऊ करोड, त्याच्यानंतर दहा करोड, थोडेसे अपडाऊन होत्या, नंतर नऊ करोड, सतरा करोड, अडतीस करोड, त्रेचाळीस करोड, अडुसष्ट करोड, शंभर, एकशे त्रेचाळीस, एकशे अडतीस, दोनशे वीस आणि दोनशे शहाऐंशी. बघा किती मोठ्या प्रमाणात कंपनी काय करते तर सेलमध्ये ग्रोथ करते, बरोबर आहे. आता सेलचा पॉईंट महत्त्वाचा आहे. आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची तर ती कंपनी सेल कशा पद्धतीने त्या कंपनीचा सेल आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. नेट प्रॉफिटवर जर थोडीशी नजर टाकली तर नेट प्रॉफिट बघू शकतो आपण. सुरुवातीला बघितलं तर झिरोमध्ये होता, त्यानंतर दोन करोड, तीन करोड, चार करोड, पाच करोड, तीन करोड आणि अकरा आणि तेरा करोड. खूप प्रॉफिटेबल कंपनी, सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये भयानक ग्रोथ दिसते. मग अशा सिच्युएशनमध्ये जर आपल्याला अशा कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत तर मग कशा पद्धतीने करू शकणार. आता प्रॉफिट ग्रोथ जरी बघितली तर खूप चांगल्या पद्धतीने मागील तीन वर्षाचा जर प्रॉफिट ग्रोथ बघितले तर पस्तीस पर्सेंटपर्यंत, पाच वर्षामध्ये अठ्ठावीस पर्सेंट आणि दहा वर्षामध्ये बघितलं तर अठ्ठावन्न पर्सेंटपर्यंत इथलं आपल्याला प्रॉफिट ग्रोथ दिसते. बॅलन्स शीटवर जर थोडीशी नजर टाकली तर रिझर्व बघू शकतो आपण. रिझर्व महत्त्वाचा आहे कारण की अठरा पर्सेंटपर्यंत आपल्याला रिझर्व दिसते, अठरा करोड, त्याच्यानंतर एकवीस करोड, त्यानंतर तेहतीस करोड, त्यानंतर सहासष्ट करोड. म्हणजे कंपनी काय करते तर आपला रिझर्व वाढवते, बरोबर आहे. कंपनी आपला रिझर्व वाढवताना दिसते, म्हणजे ही एक प्लस गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे. आणि कर्ज बघितलं तर आपल्याला चौऱ्याऐंशी करोड कर्ज आहे या कंपनीवर. आता कर्ज जर बघितलं तर या सोलार कंपनीमध्ये कर्ज थोडंसं असणं साहजिक आहे, कारण की यांना मोठमोठाले प्लांट अवेलेबल करावे लागतात. मला एक सांगा, ही तर एक तर अशी दहा हजार वीस हजार स्क्वेअर फूटमध्ये कंपनी तर काम करू शकत नाही ना, कारण सोलार पंप तयार कर सोलारचं कंपनी ही काम करते तर मग याचा मोठमोठाले प्लांट असणार, मोठमोठाली जमीन लागते, तर यांना ती मोठमोठाली जमीन गा याच्यावर घेण्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट पण या कंपनीला करावी लागते. कारण मोठमोठाले प्लांट घेण्यासाठी मोठमोठाल्या सिटीमध्ये मोठमोठाल्या जागी जिथं की मोठमोठाली जागा आहे, मोठी जागा आहे, तिथं जाऊन या जागेवर त्यांना त्या जागेवर कब्जा करून त्या जागेचे डॉक्युमेंट्स बनवून त्या जागेमध्ये फॉर एक्झाम्पल कुणातरी शेतकऱ्यांच्या जागा आहेत, कुणाच्या तरी वाईट वैतीच्या जागा आहेत, म्हणजे ज्या वापरायच्या जागा आहेत, त्या ह्या कंपनी काय करते तर ती कंपनी लोनवर त्यांना पैसे पेड करून त्यांची जागा आपण ते हे ॲग्रीमेंट करून जागा घेतात. म्हणजेच या कंपनीला खूप सारा सुरुवातीला खर्च असतो, त्याचमुळे या कंपनीवर थोडंसं कर्जसुद्धा असू शकतं, हे पण आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आता छोटी कंपनी म्हटल्यानंतर इन्व्हेस्टर बघू शकतो आपण या कंपनीमध्ये कशा पद्धतीची इन्व्हेस्टर आहेत किंवा प्रॉफि प्रमोटरचे होल्डिंग कशा पद्धतीचे, बाहेरचे लोक आहेत की नाहीत आणि कशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट केलेली त्याच्यावर पण आपण ठरवू शकतो. प्रमोटरचे होल्डिंग जर बघितलं तर आपण सत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटरचे होल्डिंग आहे. बघा, कुठल्याही स्टॉकमध्ये पन्नास टक्के मिनिमम असणं गरजेचे हे तुम्हाला माहीतच असणार आहे. कारण की कुठल्याही कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची तर आपण अगोदर काय पाहिलं पाहिजेत, प्रमोटरची होल्डिंग किती आहे, मालकाची मालकाची त्याच्यामध्ये पैसा किती आहे, मालकाचा स्वतःचा त्याच्या कंपनीमध्ये किती पैसा आहे. तर प्रमोटरची होल्डिंग बघितलं सत्तर पर्सेंटपर्यंत आणि फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं तर एक पॉईंट बत्तीस पर्सेंटपर्यंत इतके आपल्याला एफ आय दिसतात. आणि डी आय जर बघितलं तर झिरो पॉईंट छप्पन पर्सेंटपर्यंत इतके डी आय सुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला दिसतात. आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त आपल्याला अठ्ठावीस पर्सेंट दिसते. बघा, इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे या कंपनीमध्ये दिसतात, इतकी छोटी कंपनी असताना सुद्धा. मग इन्व्हेस्टर जर चांगल्या पद्धतीने असतील तर नक्कीच ही कंपनी अजून ग्रो करू शकते. म्हणजे आपल्याला प्लस थोडासा पॉईंट आपल्याला त्यामध्ये आपल्याला ॲड करण्यासाठी आपल्याला थोडंसं सहकार्य मिळतं, म्हणजे थोडंसं आपल्याला धीरुसा येतो, बरोबर आहे. की कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्या कंपनीच्या प्रमोटरकडे होल्डिंग चांगल्या पद्धतीची असावी, पन्नास टक्केपेक्षा जास्त असावी, फॉरेन इन्व्हेस्टर असावे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर असावेत, म्हणजे चांगल्या पद्धतीचे लोक त्या कंपनीमध्ये इन्व्हॉल्व असावेत, अशाच कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कुठल्याही कंपनीमध्ये काय आपणाला कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला आपल्यासाठी प्लसमध्ये आहेत, त्या गोष्टी आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तर हे एक पॉईंट आपल्यासाठी प्लसमध्ये की या कंपनीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे इन्व्हेस्टर दिसतात. आणि ऑलरेडी जर बघितलं तर खूप डिस्काउंटला हा स्टॉक मिळतो मित्रांनो. खरंच अशा कंपन्यामध्ये थोडीशी तरी का होईना एकदम कमी अमाऊंट आपल्याला ॲड करायची, कमी इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की आपल्याला रिस्क जास्त नको. कारण की ही कमी अमाऊंट ही हा जर स्टॉक चांगला पद्धतीने चालला, हा जर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स जर केली तर आपले दहा वीस हजार रुपये पण चांगल्या पद्धतीचे आपल्याला ग्रो होताना दिसतील फ्युचरमध्ये, बरोबर आहे. एक दहा पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने ग्रो कंपनी करू शकते. तर संधी आहे थोडीशी या स्टॉकमध्ये. जर तुम्हाला असं वाटलं असेल की हा हे बिझनेस पुढे चालून चांगल्या पद्धतीने चालू शकतो, आता या बिझनेसवर जर थोडीशी नजर टाकली आपण या तर बघू शकतो आपण कशा पद्धतीनं काम चालू आहे. आता हे बघितले तर आपण प्लॅन बघितलेले, सोलार पंप बसवण्याचे प्लॅन बघितलेले, सोलारमध्ये काम करतात आणि फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे अशी या कंपनीला आता ग्रोथ येणार आहे, कारण की फ्युचर याच्यावरच येणार आहे, बरोबर आहे. एक एनर्जी तयार करण्याची लाईन तयार करण्यासाठी आपल्याला हे प्लेट बसवलेल्या दिसतात ऑलरेडी आपल्याला भरपूर जागेवर आता दिसायला लागल्यात, बरोबर आहे. प्रत्येक जागी आपल्याला ह्या गोष्टी दिसायला लागल्यात आणि लोक आता आपल्या स्वतःच्या घरावर सुद्धा आपल्याला हे सोलर पंपचे वापर करताना दिसेल. म्हणजे हे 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 सेक्टर जे आहे ना चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकता येत्या पाच दहा वर्षामध्ये. तर असं आपल्याला याच्यावर लक्ष ठेवणं पण थोडं गरजेचं आहे. आणि ऑलरेडीच डिस्काउंटला आपल्याला मिळतं तर या डिस्काउंटचा पण आपण सुद्धा थोडासा फायदा घेणं गरजेचं आहे, कारण की जवळपास आपल्याला पंचेचाळीस ते शेहेचाळीस पर्सेंटपर्यंत ऑलरेडी आपल्याला या हा स्टॉक आपल्याला कशामध्ये तर डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळताना दिसतो. तर फ्युचरमध्ये आपल्याला आणखीन ही कंपनी ग्रो करताना दिसते, तर यावर थोडीशी नजर जर असली तर आपल्याला आणखीन बेनिफिट मिळू शकतो. जर तुम्हाला करावीशी वाटत असेल इन्व्हेस्टमेंट तर शेवटी तुमचं फायनल डिसिजन स्वतः घेणं गरजेचं आहे. स्वतः तुम्ही साईटवर जाऊन रिसर्च करा आणि स्वतः तुम्ही फंडामेंटल चेक करून घ्या, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतो.
कुणीतरी सजग केलं म्हणून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे एक योग्य नाही. तर त्यासाठी तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घेऊन इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.